जय मल्हार मित्रांनो, केकतसारणी तालुका केज बीड जिल्ह्यात या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून आपल्या समाजातील समाजबांधव आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजचा हा चौथा दिवस आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष इथली परिस्थिती पाहू शकता. अत्यंत वाईट परिस्थिती या उपोषणकर्त्यांवर आलेली आहे. 4 दिवस लगातार उपाशी असल्यामुळे काही लोकांची, असं म्हणण्यापेक्षा सगळ्यांचीच प्रकृती या ठिकाणी खालावलेली आहे. तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष बघू शकता. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत आणि महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी हा व्हिडिओ जातोय, जे जे लोक पाहत आहेत त्यांना आव्हान आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी येऊन यांना भेट द्या आणि उपोषणकर्त्याचं मनोबल वाढवा. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही जी मागणी स्वातंत्र्यापासून तुमच्या माझ्या समाजातील आहे, या मागणीला बळ मिळावं हीच या माध्यमातून मी आव्हान करतो. इथं प्रत्यक्ष पाहू शकता, या ठिकाणी उपोषणकर्त्यांना दाखवतो मी. उपोषणकर्त्यांची परिस्थिती खालावत चाललेली आहे. 4 दिवस उपाशी हे आपल्या समाजासाठी आरक्षण मिळावं यासाठी हे काम करतायत. मन्नाडे साहेब आहेत तिथं, मन्नाडे साहेबांचे अंकुश मन्नाडे उपोषण करते, तुमच्यासोबत बोलतील. मन्नाडे साहेब बोला जवळ.
जय मल्हार बांधव. गेली 4 दिवस झालं केकतसारणी या गावात आम्ही तालुका केज जिल्हा बीड येथे पाण्याच्या टाकीवर आमरण उपोषण धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी शासनानं त्वरित करून आम्हाला न्याय द्याव्यासाठी आम्ही 4 बांधव इथं उपोषणाला गेली 4 दिवस झाले बसले आहोत. आणि या उपोषणात माझे दोन बांधवांची तब्येत खालवली आहे आणि त्यांना आज खूप त्रास होत आहे. मग आपल्या माध्यमातून, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला नम्र विनंतीने आवाहन करतो, जास्तीत जास्त लोकांनी केकतसारणी तालुका केज इथे आगेचूक होऊन उपोषणकर्त्यांना एक चांगलं पाठिंबा मिळेल असं संख्येनं बहुसंख्येने या समाजाला आपण एकत्र आल्याशिवाय समाजाला कधीच न्याय मिळणार नाही. गेल्या कित्येक वर्षापासून आपण धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्याकरिता कित्येक उपोषणं केले, बरेच आंदोलनं केले, तरी राज्य सरकार काही जागी होत नाही. मला आपल्या माध्यमातून आणखी एक परत गोष्ट सांगायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेतून दिलेलं आरक्षण, हक्काचं आरक्षण फक्त शासनाला अंमलबजावणी करायची आहे. आणि सध्या मला आज पावसाळी अधिवेशन चालू आहे, मुख्यमंत्र्यांना काही विशेष अधिवेशन बोलवायची गरज नाही. आज आता अधिवेशन चालू असताना मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या मागणीकडं, ST अंमलबजावणीकडं जातीने लक्ष घालून आमची जी ST अंमलबजावणी आहे ती त्वरित करावी आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा. परंतु असं काही होताना दिसत नाही. गेली 4 दिवस झाले इथं आम्हाला पाण्याच्या टाकीवर जवळपास आम्ही 100 ते 125 फूट उंच आहोत. इथं टाकी जीर्ण झालेली टाकी केव्हाही काही होऊ शकतं. ही या टाकीची अवस्था आहे. तरी पण आम्ही अजिबात घाबरत नाही आहेत किंवा कमकुवत नाहीत. फक्त समाजाने एकत्र येऊन समाजाचा लढा किंवा आपलं आरक्षण आपल्या पदरात पाडून घ्यावं. मी तर आपल्या माध्यमातून परत एकदा आवाहन करतो की आपण सर्वांनी केकतसारणीकडे यावं. जय मल्हार, जय अहिल्या, जय शिवराय, जय भीम.
महादेव कडगे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, महादेव नरवटे आपले दुसरे उपोषण करते आहेत. त्यांची देखील परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे, त्यांना बोलता सुद्धा येत नाही आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, संदीपान दादा आहेत, त्यांची देखील परिस्थिती खालावलेली आहे. इकडे आनंद दादा आहेत, त्यांची देखील परिस्थिती खालावलेली आहे. हे चार उपोषणकर्ते गेल्या अनेक 4 दिवसापासून या ठिकाणी बसलेले आहेत. प्रशासनाचं देखील लक्ष नाही आहे आणि सरकार यावर काही निर्णय घेईल का याची वाट हे सगळेजण बघतायत. महादेव, तू काय बोलू शकतोस का? ठीक आहे, मी या माध्यमातून समाज बांधवांना पण आव्हान करेल की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं. सरकारच्या प्रतिनिधींना देखील आव्हान करतो की या आरक्षणाच्या आंदोलनावर तुम्ही लवकरात लवकर तोडगा करावा, अन्यथा त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट होऊ शकते.